विनंती करते. श्री योगेश डाब साहेब, सहाय्यक शिक्षण उपनिरीक्षक तथा जिल्हा विज्ञान मध्ये कोणी टाळ्या वाजवणार नाही. प्रत्येक गोष्ट तुमची नोट केल्या जाते. शूटिंग सुरू आहे.
हॅलो, टाळ्या कमी पडत आहे, मुलींचा आवाज कमी येत आहे.
कॅप्टन डॉक्टर प्रशांत आंबेकर, सहयोगी प्राध्यापक, धरमपेठ, MP देव मेमोरियल, नवी दिल्ली व प्रादेशिक विद्या प्राधिकरण नागपूर द्वारा पुरस्कृत, शिक्षण विभाग, जिल्हा परिषद YAVATMAL.
आत्ताच आपण डॉक्टर अब्दुल कलामचं नाव घेतलं आहे. एक रामेश्वर सारख्या लहानशा खेडेगावामध्ये असेच बालक असताना ते विज्ञानाचे प्रयोग करत होते आणि ते देशाचे राष्ट्रपती तर झाले, पण या जगामध्ये मिसाईल मॅन म्हणून प्रसिद्ध झाले. आपल्या या अमरावती भागामध्ये जे मूर्तिजापूर आहे तिथे एक बाल वैज्ञानिक तयार झाले. त्यांनी लहानपणी विविध प्रकारचे प्रयोग त्या ठिकाणी करत असताना त्यांनी महासंगणकाचा शोध लावला, ते म्हणजे विजयजी भटकर. आणि आताच मॅडम या ठिकाणी सांगत होत्या की या YAVATMAL जिल्ह्यातच जे कळंबचं गणपतीचं ठिकाण आहे त्या ठिकाणी त्या ऋषींचं वास्तव्य होतं. त्या ऋषींनी त्या ठिकाणी लांब धाग्याचा शोध लावला. ते ऋषी देखील या जिल्ह्यातले कळंबच्या गणपतीच्या जवळ ते पुजारी त्या ठिकाणी तिथं ऋषी पूजा करत होते. सांगायचं तात्पर्य की या लहान बाल वैज्ञानिकातून एखादा वैज्ञानिक तयार झाला पाहिजे, ही शासनाची मनापासून एक इच्छा असते. विद्यार्थ्यांमध्ये अनेक प्रकारची जिज्ञासा असते.
अनेक प्रकारचे कुतूहल असतात आणि हे कुतूहलच वैज्ञानिकच्या त्या क्षमता असणाऱ्या विद्यार्थ्याच्या माध्यमातून त्याचा आविष्कार घडत असतो आणि त्यामुळं तुमच्यातून देखील एखादा वैज्ञानिक तयार झाला पाहिजे अशी भावना देखील मी या प्रसंगी मनापासून व्यक्त करतो. शिक्षक असतील, आमच्या विविध शाळेचे प्राचार्य असतील, या ठिकाणी शिक्षक लोक असतील, आमच्या महिला भगिनी असतील, तुमच्या शिक्षण क्षेत्रातल्या कुठल्याही प्रकारच्या समस्या असो त्या माझ्याजवळ पोहोचत चला. निश्चित रूपाने त्या समस्या शिक्षणाधिकारी कार्यालय असो, उपसंचालक कार्यालय असो, आयुक्त कार्यालय असो, मंत्रालय असो की विधानसभा असो, प्रत्येक ठिकाणी तुमचा प्रश्न मांडून तो निवारण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करण्याचं काम माझ्या माध्यमातून मी केल्याशिवाय राहणार नाही, एवढं अभिवचन आपल्याला देतो. आणि आत्ताच या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय कुवैकर साहेब, सन्माननीय चिरडे साहेब, आणखी आमचे कोषाध्यक्ष साहेब ढोमणे साहेब यांनी एक निवेदन दिलं किंवा शिक्षक आमदार म्हणून तुम्हाला आर्थिक काही लाभ देण्याची क्षमता असते. भविष्यामध्ये हे 56 तालुक्यात माझ्याजवळ निधी जर राहिला तर मिश्राजी इनको हम कुछ न कुछ दे देंगे. पहिले हमने इनको ग्रीन बोर्ड सबको दिए हुआ है. आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक शाळा ज्या निकषात बसतात त्यांना मी ग्रीन बोर्ड दिलेले आहेत. आमच्या मार्गदर्शक कुलगुरू मॅडमने एक शेर सांगितला, मी पण विद्यार्थ्यांसाठी एक शेवटचा शेर सांगतो, माझं भाषण संपवतो. मंजिले उन्हीं को मिलती है, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है, हौसले से उड़ान होती है, हौसले से उड़ान. जगावर आलं आणि त्या कोविडमध्ये अनेक लसींचं संशोधन शास्त्रज्ञांनी लावलं आणि त्यामुळं ते कोविड-19 जे कोरोना व्हायरस आपण म्हणतो ते संकट निवारलं गेलं. अशा अनेक वैज्ञानिकांनी शोध लावून मनुष्याचं जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी या ठिकाणी जे बालवैज्ञानिक आलेले आहेत, ज्यांचे तालुका स्तराचे प्रयोग या ठिकाणी जिल्हा स्तरावर आलेले आहेत, निश्चित रूपाने एखादा प्रयोग आपला राज्य स्तरावर जर गेला तर मला फार आनंद होईल. मी आदरणीय मंचाला सांगू इच्छितो, वसंतरावजी, मी या विभागाचा आमदार झालो. माझी शाळा सुंदर शाळामध्ये वाशिम जिल्ह्याची साखरा नावाची जी शाळा आहे ती माझी शाळा मुख्यमंत्री शाळा म्हणून Maharashtra मध्ये पहिली आहे. मागच्या कार्यकालामध्ये अकोल्याची प्रभात स्कील शाळा ही Maharashtra मधून पहिली आली आणि जिल्हा परिषदची अमरावतीची शाळा Maharashtra मधून पहिली आली. सांगायचं तात्पर्य वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये, परंतु कुठंतरी आपण सर्वांनी जे मला मतदान केलेलं आहे, माझ्या या आपल्या मतदानाचा पायगुण म्हणा किंवा माझा पायगुण म्हणा, या विभागामध्ये अनेक पारितोषिक आपल्या जिल्ह्यातल्या मंडळीला मिळून राहिले. आणि त्याचंच उदाहरण म्हणजे तुमची ही इंग्लिश स्कूल की जी स्वातंत्र्यपूर्व काळापासून आपलं वैभव टिकून आहे आणि तुम्हाला देखील ते मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा मिळालेली आहे. शाळा सुंदर शाळा याबद्दल देखील पारितोषिक मिळालं. टाळ्या वाजून या संस्थेचं मनापासून अभिनंदन करा.
आपल्याला या विज्ञानाच्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहे. आपल्याला पुन्हा टाळ्या वाजवायच्या आहेत. आपल्या भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम आणि त्यांचे सहकारी 5 जून 2024 पासून अंतराळात वास्तव्यात आहे. 5 जून 2024 पासून अंतराळात वास्तव्यात आहेत आणि जवळपास आता ह्या अंतराळातून त्या जवळपास मार्च 2025 मध्ये पृथ्वीवर पुन्हा येतील. ही फार मोठा आविष्कार या विज्ञानाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. या विज्ञानाचं वैशिष्ट्य असं आहे, आपण पाहतो की विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होण्यासाठी अनेक प्रकारचे प्रयोग शासनाच्या माध्यमातून शालेय स्तरावरती वेगवेगळे प्रयोग विद्यार्थ्यांसाठी केले जातात. स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून आपण पाहतो क्रीडा स्पर्धा असतील, शैक्षणिक स्पर्धा असतील, वादविवाद स्पर्धा असतील, क्रीडा स्पर्धा असतील. ह्या स्पर्धा सोबत विद्यार्थ्यांमध्ये एखादा बालवैज्ञानिक असतो आणि तो बालवैज्ञानिक भविष्यामध्ये या देशासाठी काहीतरी विज्ञानातली प्रगती करून त्या ठिकाणी एखादा संशोधन करून एखादा शास्त्रज्ञ होऊ शकतो का, ही भावना या शासनाची असल्यामुळं या ठिकाणी अशा प्रकारचे तालुक्यावरतून जिल्हा स्तरावर, जिल्ह्यावरतून राज्यस्तरावर हे प्रात्यक्षिक प्रयोग या ठिकाणी साजरे केले जातात. माझी अपेक्षा आहे की आपल्या यवतमाळ जिल्ह्यातून एखादा तरी प्रयोग मिश्राजी आपला राज्यस्तरावर गेला पाहिजे आणि त्यामुळं आपल्याला अतिशय त्या ठिकाणी या यवतमाळ जिल्ह्याचं नावलौकिक इथं वाढणार आहे.